बिहारमधला प्रमुख राजकीय पक्ष असलेल्या राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख lalu prasad yadav यांनी त्यांचे ज्येष्ठ पुत्र tej pratap yadav यांच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. lalu prasad yadav यांनी tej pratap yadav यांची पक्षामधून सहा वर्षांसाठी हकालपट्टी केली आहे. lalu prasad yadav यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट करून ही माहिती दिली. tej pratap yadav यांची वर्तवणूक वैयक्तिक जीवनामध्ये नैतिक मूल्यांची अवहेलना करणारी असल्याचं सांगत lalu prasad yadav यांनी यापुढे पक्ष आणि कुटुंबामध्ये त्यांना कुठलंही स्थान नसणार आहे असं स्पष्ट केलंय. आपल्या वर्तवणुकीमुळे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडणाऱ्या tej pratap yadav यांनी काल सोशल मीडियावर एका तरुणीसोबतचे फोटो शेअर करून तिच्याबरोबरच्या नात्याबाबत माहिती दिली होती. नंतर ही पोस्ट डिलीट करत आपलं अकाउंट हॅक झाल्याचा दावा त्यांनी केला होता. यावरून tej pratap yadav आणि आरजेडीवर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात येत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आज lalu prasad yadav यांनी ही कारवाई केल्याचं समजतं. tej pratap yadav यांच्या हकालपट्टीची घोषणा करताना सोशल मीडियावरती शेअर केलेल्या पोस्टमध्ये lalu prasad yadav म्हणाले की वैयक्तिक जीवनात नैतिक मूल्यांचा अवमान करणं आमच्या सामाजिक न्याय आणि सामूहिक संघर्षाला कमकुवत करतं. माझ्या ज्येष्ठ पुत्राची वागणूक, लोकाचरण आणि बेजबाबदार वर्तन हे आमच्या कौटुंबिक मूल्य आणि संस्कार यांना शोभणार नाही. त्यामुळे वर्तमान परिस्थिती पाहता मी त्याला पक्ष आणि कुटुंबापासून दूर करत आहे. आता पक्ष आणि कुटुंबामध्ये त्याचं कुठलंही स्थान असणार नाही. tej pratap yadav याला पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात येत आहे. lalu prasad yadav यांनी पुढे असं म्हटलंय की आपल्या वैयक्तिक जीवनातलं बरं वाईट गुणदोष पाहण्यासाठी तो स्वतः सक्षम आहे. आता जे लोक त्याच्यासोबत संबंध ठेवतील त्यांनी स्वतःच्या बुद्धीने तसा निर्णय घ्यावा. मी सार्वजनिक जीवनामध्ये मर्यादांचा नेहमी पुरस्कार केलाय. माझ्या कुटुंबातल्या आज्ञाधारी व्यक्तींनी सार्वजनिक जीवनात याच विचारांचं आचरण केलंय, असंही lalu prasad yadav यांनी म्हटलंय. याबाबत tejashwi yadav यांनी माध्यमांशी बोलताना काय म्हटलंय ते पाहूया.
देखिए, <clears throat> आप एक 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 बात स्पष्ट है, ठीक है ना। जहां तक मेरी बात है, हमें ये सब चीज़ें ना तो अच्छा लगता है ना बर्दाश्त हम करते हैं। दूसरी बात, हम अपना काम कर रहे हैं, बिहार के प्रति हम समर्पित हैं और हम जनता के दुख सुख में हम भाग ले रहे हैं, जनता के मुद्दे को उठा रहे हैं। हम नेता विरोधी दल हैं। जहां तक मेरे बड़े भाई की बात है, राजनीतिक जीवन में निजी जीवन भी अलग होता है, अलग होता है। तो निजी जीवन के फैसले और निर्णय, क्योंकि वो अडल्ट हैं, बड़े हैं, उनको अधिकार है, वो अपना निर्णय क्या उनका सही होगा, क्या नुकसान होगा, ये अपना निर्णय वो खुद लें। और राष्ट्रीय अध्यक्ष जी दल के नेता हैं, उन्होंने अपने ट्वीट के माध्यम से स्पष्ट कर दिया है, जो उनकी भावनाएं थी उन्होंने स्पष्ट कर दिया है। तो अब जो है राष्ट्रीय अध्यक्ष जी ने कहा है और हमने अपनी भावनाओं को भी आप लोगों के सामने रखा है। वो निर्णय लें क्या उनके लिए सही है क्या गलत है, लेकिन हम ऐसी चीज़ों को पसंद नहीं करते हैं और ना बर्दाश्त हम कर सकते हैं। ये बात जो है लोगों को समझाना चाहिए। अब वो क्या अपने निजी जीवन में कर रहे हैं, नहीं कर रहे हैं, ये किसी से पूछ के तो नहीं करता है लोग। तो आप लोगों के ही माध्यम से भाई हमको जो है मीडिया में जानकारी मिली।
बिहारचे माजी मंत्री tej pratap yadav यांनी शनिवारी सोशल मीडियावरती एक फोटो शेअर केला होता. या पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातली एक खास गोष्ट समर्थक आणि चाहत्यांना सांगितली. मला बऱ्याच दिवसापासून तुम्हाला ही गोष्ट सांगायची होती की आम्ही बारा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहोत, असं ते म्हणाले. पण काही वेळाने त्यांनी ही पोस्ट डिलीट केली. tej pratap yadav यांनी शेअर केलेल्या फोटो त्यांच्यासोबत एक महिला दिसत होती. या महिलेबद्दल त्यांनी सांगितलं की तिचं नाव anushka yadav असं आहे. tej pratap yadav यांनी फेसबुकवर anushka yadav यांच्यासोबतचे फोटो शेअर केले आणि त्यांच्या प्रेमाबद्दल, नात्याबद्दल माहिती दिली. पोस्टमध्ये tej pratap yadav यांनी म्हटलं की मी tej pratap yadav आणि माझ्यासोबत या फोटोमध्ये ज्या दिसत आहेत त्यांचं नाव anushka yadav. आम्ही दोघं मागील बारा वर्षांपासून एकमेकांना ओळखतो आणि प्रेम करतो. मला बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला ही गोष्ट सांगायची होती, पण कळत नव्हतं की कसं सांगू. त्यामुळे आज या पोस्टच्या माध्यमातून माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगत आहे. आशा करतो की तुम्ही माझ्या भावना समजून घ्याल, असं tej pratap yadav यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. अर्थात tej pratap yadav यांच्या पोस्टची नंतर प्रचंड चर्चा होऊ लागली. तीन हजार सातशे लोकांनी ही पोस्ट लाईक केली, एक हजार दोनशे लोकांनी त्यावर कमेंट्स केल्या आणि एकशे चोपन्न लोकांनी ही पोस्ट शेअरही केली. पण काही वेळाने त्यांनी ही पोस्ट डिलीट केली. आपलं अकाउंट हॅक झालंय असा दावा केला. पण त्यानंतर आता lalu prasad yadav यांनी एक्सवर पोस्ट करत त्यांच्यावर कारवाई केल्याचं जाहीर केलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.